विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय,
छत्रपती
शिवाजी महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, मन वेधियले गोविंदे किंवा येणे वेधियले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. विठ्ठल विठ्ठल
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार त्यांच्या.
महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्त मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवो धरार्धावतारं कलांकांक तेजो धिकामो दिवक्त्रं खलानीशवादा पनुदार्हदक्षं समाधीस्थमूर्ती भजे ज्ञानदेवम.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
जय हो जय हो.
ओ नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
हो नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो.
गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी, प्राप्त वेळी, काल्याच्या प्रसंगी, काल्याच्या चिंतनासाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत जगद्गुरु जगद्वंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू नव्हे नव्हे, ज्यांनी तुम्हा आम्हाला वेदांचाही सार म्हणा किंवा वेदांची भाषा तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या सहजतेनं लक्षात येत नाही, म्हणून पाचवा वेद पंचम वेद तुम्हा आम्हाला प्राप्त करून दिला, मिळवून दिला, गाथारूपी पंचम वेद तुम्हा आम्हाला दिला असे विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराया. या तुकोबारायांचा अगदी साधा सोपा आणि गोकुळातल्या सुखाचा किंवा अनुभव, त्या सुखाचं वर्णन करणारा अभंग या ठिकाणी चिंतनासाठी निरूपणासाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ताट बसा बरं सर्वांनी एकदा. पुरुष वर्ग ज्या ज्या वेळेला भजन होईल त्या त्या वेळेला टाळी वाजवायची. पहा, सुंदर असा हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे आणि गोकुळातल्या सुखाचं वर्णन या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराया तुम्हा आम्हाला सांगतायत, करतायत. पहा, प्रथमतः या अभंगाचा शब्दशः अर्थ आपण पाहून पुढे जाऊ. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं की सुख, गोकुळात किती सुख आहे तर त्याला अंतही नाही पारही नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. आणि हे सुख का, किंवा या ठिकाणी सुख आलं कसं, इथं सुख का आहे, गोकुळामध्ये सुखाची अनुभूती का होतीये, तर बाळकृष्ण आनंदा घरी आनंदल्या नरनारी. त्या नंदाच्या घरी साक्षात जगाचा मालक कृष्ण म्हणून जन्माला आलाय आणि आनंदल्या नरनारी, प्रत्येक जण आनंदित झालाय, जो तो प्रसन्न झालाय. आणि अगदी पहा, घराघराला गुढिया तोरणं उभारली गेलेली आहेत. एवढंच नाही तर तिथला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गोप, प्रत्येक गोपी आनंदानं गातायत, नाचतायत. गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. त्यानंतर जणू काही जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं, तुकोबाराय सांगतात तिथल्या प्रत्येकाचं मन नव्हे नव्हे, तिथल्या प्रत्येकाचा छंदच माझा भगवान परमात्मा झालेला आहे. तुका म्हणे छंदे मन वेधियले गोविंदे विठ्ठल विठ्ठल. प्रथमतः आज या काल्याच्या प्रसंगी या ठिकाणी अल्पसहा परिहार द्यायचा तो असा की अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या एकत्रीकरणानं अगदी या गावातील प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या योगदानानं घडत असलेला हा नामयज्ञ, हा महायज्ञ, हरिनाम सप्ताह आणि या वेळेला तर एक प्रकारे शिवयज्ञ घडला असं म्हणायला काही हरकत नाही. 7 दिवस शिवमहापुराण कथेचं आयोजन, सुंदर अशी शिवमहापुराण कथा रात्रीच्या सत्रात आणि सकाळच्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराजांची चरित्र कथा. अगदी या दोन कथा या पिपरीकरांनी नव्हे नव्हे आसपासच्या अनेक भाविकांनी या ठिकाणी येऊन श्रवण केल्या आणि या ठिकाणी माझं भाग्य म्हणावं लागेल. मज पामराय, पहा, मज पामराय काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, जगद्गुरु तुकोबारायांचं हे प्रमाण आहे. अगदी या न्यायानं माझं भाग्य म्हणावं लागेल की शिवमहापुराण कथा करण्याचा योग या ठिकाणी आला. नव्हे नव्हे भगवान भोलेनाथांनी हे या ठिकाणी करून घेतलं. त्यानंतर काल्याची सेवा सुद्धा माझ्यासारख्या पामराच्या हाती आली. परमभाग्य समजते. तसेच या ठिकाणी Kirtan श्रवणासाठी उपस्थित असलेले सर्व, पहा, माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, तपानं सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, इकडे भरपूर संख्येमध्ये उपस्थित असलेल्या माता भगिनी, तुमच्या प्रत्येकाच्या चरणी नतमस्तक होते आणि लगेचच सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी सुंदर अशी मृदुंगाची साथ करत आहेत आदरणीय हेमंत महाराज, त्यानंतर आदरणीय प्रल्हाद महाराज, प्रदीप महाराज इंगळे, त्यानंतर इकडे हरिभक्तीपरायण संदीप महाराज शिंदे, त्याचबरोबर इकडे दादा असतील, विनेकरी दादा असतील, त्यानंतर माझ्या गुरु भगिनी योगिनीताई असतील, जागृतीताई असतील. तुमच्या प्रत्येकाचे मी आभार व्यक्त करते आणि लगेचच सेवेला प्रारंभ सुरुवात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पहा, तुम्ही आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी आलो, Kirtan श्रवणासाठी आलो. नव्हे नव्हे हेच काय तर जे काही तुम्ही आम्ही करतो, जे कार्य करतो, आपली आशा काय असते, समोर लक्ष द्या. एकाच गोष्टीची आशा तुम्हा आम्हा प्रत्येकाला आहे, तो कोणीही असू द्या, प्रत्येकाला सुख अपेक्षित असतं. पहा बरं का, प्रत्येकाला सुखाची आशा असते. देवाचं नामचिंतन करतोय आपण, त्यातून सुद्धा सुखाची आशा आहे. कोणतंही कार्य करतोय, एखादा कामधंदा करतोय, त्यातूनही सुखाची, समाधानाची आशा प्रत्येकाला असते. आणि सुखासाठी, समाधानासाठी प्रत्येक व्यक्ती तळमळत असतो, कार्य करत असतो. मायबाप पहा, थोडासा या सुखाचा विचार करून आपल्याला या अभंगामध्ये प्रवेश करायचा आहे. सुख प्रत्येकाला अपेक्षित आहे. अगदी एखादा शाळकरी विद्यार्थी असेल, शाळेत शिकतोय, 10वीची परीक्षा तोंडावरती आली, त्याला वाटतं मी परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो की मी सुखी होणार. चांगले गुणही मिळतात. समोर लक्ष द्या, अस्ताव्यस्त होऊ नका, गडबड गोंधळ करू नका. मी जास्त वेळ तुम्हाला बसवून ठेवणार नाही, मोजक्या वेळेत सेवा पूर्ण करणार आहे. समोर लक्ष द्यायचंय, जेवढं ऐकायचंय तेवढं अगदी शांततेनं ऐका. पहा, शाळकरी विद्यार्थी आहे, आशा आहे की परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर मी सुखी होईल. वाटतं की नाही विद्यार्थ्याला? बोला ना, वाटतं. त्यानंतर चांगल्या गुणांनी तो उत्तीर्णही होतो. आता आशा असते, अरे चांगली नोकरी मला लागली की मी सुखी होणार, बरोबर? नोकरीही लागते. त्यानंतर पुन्हा पुढे वाटतं, अरे नोकरी लागली, चांगली छोकरी मिळाली की मग मी, वाटतं की नाही, मग मी सुखी होणार. नोकरी लागते, विवाह होतो, लग्न होतं, आता यानंतरही सुख मिळत नाही. पुन्हा वाटतं अरे मुलं बाळं झाली की सुख मिळणार, समाधान मिळणार. दोन हाताची चार हातं झाली की सुख मिळणार, वाटतं. तसं होतं, मुलं बाळं सुद्धा होतात, पण सुख मिळत नाही, सुखाची आशा संपत नाही. पुढे पहा, अगदी पुन्हा वाटावं आपली मुलं बाळं, आपली मुलं, आपली लेकरं स्वतःच्या पायावरती उभी राहिली की सुख मिळणार. पण मिळतं का? तरी सुद्धा मुलं स्वतःच्या पायावरती उभा राहिल्यानंतर सुद्धा सुख मिळत नाही. पुन्हा वाटतं अरे आता यांचा विवाह झाल्यानंतर, नवे नवे यांना मुलं झाल्यानंतर, नातवंडाचं तोंड पाहिल्यानंतर मला सुख प्राप्त होणार, सुख मिळणार. पण मिळतं का? नाही. सुखाच्या आशेत अख्खं जीवन
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुखी यत्न नाही केला,
हिंडता दिशाहीन पावला,
हिंडता हिंडता सीन पावला,
माया विशिला जीव माझा, माझे स्वाहितने नती कोणी, माझे स्वाहितने नती कोणी,
माझे सोयतने नती गो, माझे सोयतने नती गो.
सुख नाही कोठे आलिया संसारा वाया हव भरी हो नका, वाया हव भरी हो नका,
टाळी टाळी.
वाया हलवरी हो नका, वाया हलवरी हो नका.
वाया हव भरी हो नका, वाया हव भरी हो नका. सुख नाही कोठे आलिया संसारा वाया हव भरी हो नका, वाया हव भरी हो नका.
सुखाच्या आशेत आपण जीवन जगतो, पण जीवन संपतं तरी सुद्धा सुख प्राप्त होत नाही, सुख मिळत नाही मायबाप. आणि अगदी पाहिलं तर नको तिथे आपण सुख शोधतो. तुम्ही आम्ही प्रपंचात संसारात सुख शोधतो, अगदी ज्यात सुखच नाहीये, सुखाचा फक्त भास आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडे आहे हा संसार, दुःख बांधवडे आहे हा संसार.
जय हो जय हो. दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
ए सुखाचा विचार
जय हो जय हो.
नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडे आया संसार, दुःख बांधवडे आया संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, आहे हा संसार, आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. पहा, प्रपंच संसार दुःखाचा आहे, दुःख आहे आणि त्यात आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. मायबाप, मी अगदी धावत्या वेगात अभंग सोडवणार आहे आणि अगदी तुम्हाला समजेल असं चिंतन, असा अभंग मी सोडवणार आहे. प्रत्येकानं लक्ष देऊन ऐकायचंय. उठलेले मध्ये मध्ये उठलेले बसून घ्या प्रत्येकजण. पहा, प्रपंच संसार यात सुख नाही, दुःख आहे, तरी सुद्धा सुख आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो पण प्राप्त होत नाही. मग खरं सुख नेमकं कुठे आहे? खऱ्या सुखाची अनुभूती कुठे आहे?
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णव संगते सुख वाटे जीवा, वैष्णव संगते सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णव संगते सुख वाटे जीवा, वैष्णव संगते सुख वाटे जीवा.
आणि कमी देवा काही नेने, आणि कमी देवा काही नेने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
हे वैष्णव संगते सुख वाटे जीवा, वैष्णव संगते सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काय नेने. पहा, वैष्णवांच्या संगतीमध्ये सुख आहे. नव्हे नव्हे मायबाप, साधू संतांच्या जवळ तर सुख समाधान आहेच आहे, पण खरं सुख
सुखाची विश्रांती हरी संगे, हो सुखाची विश्रांती हरी संगे.
सुखाची विश्रांती हरी संगे, सुखाची विश्रांती हरी संगे.
एका जनार्दनी नाही आता याती,
जनार्दने
एका जनार्दनी नाही आता याती.
जनार्दने
सुखाची विश्रांती हरी संगे, हो सुखाची विश्रांती हरी संगे.
सुखाची विश्रांती हरी संगे, सुखाची विश्रांती हरी संगे.
त्या हरीजवळ, त्या भगवंताजवळ सुख आहे. सुख त्या ठिकाणी भगवंताकडे आहे. नव्हे नव्हे तर पहा, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. पहा, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर. नव्हे नव्हे सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार.